श्रीस्वामीसमर्थ. येता चौथा श्रावण सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आलेला आहे. तर या दिवशी शिवामूठकोणती आहे, जव आहे की जवस आहे? तर नेहमीप्रमाणे तीनही सोमवारी आपण जशी शिवामूठ वाहिली तसेच या चौथ्या सोमवारी आपल्याला शिवामूठ जव घ्यायचे आहे. सर्वप्रथम शिवलिंगावर अभिषेक घालून घ्यावा. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर बेलपत्र, पांढरे फुलं वाहायचे आहे आणि शिवमुठीकरता जव घ्यावे. उजव्या हाताच्या मुठीमध्ये जव घेऊन त्यात एक चमचाभर पाणी टाकून ते शिवलिंगावर हळूहळू सोडावे व सोडताना हा मंत्र म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननन जावा भ्रतारा, ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून हळूहळू जव शिवलिंगावर सोडावे. त्यानंतर सोमवारची कहाणी वाचून आरती म्हणावी व नैवेद्य दाखवावा. श्रीस्वामीसमर्थ.